माझी सर्व उमेदवारांना हात जोडून कळकळीची विनंती, ही निवडणूक महायुतीची, ही निवडणूक तुमची, ही निवडणूक माझी, ताईंची अतिशय प्रतिष्ठेची निवडणूक. आमच्या प्रतिष्ठेच्या पेक्षाही या परळी वैद्यनाथ नगरीमध्ये जो जो कोण राहतो त्याच्या प्रतिष्ठेची, आत्मी अस्मितेची आणि अभिमानाची, स्वाभिमानाची ही निवडणूक आहे. कारण गेली एक वर्ष या परळी नगरीला ज्यांनी ज्यांनी कुणी बदनाम केलं त्यांना चोख उत्तर थोबाडा जर द्यायचा असेल तर तीन तारखेला शंभर टक्क्याला शंभर टक्के द्यावे. विड्रॉच्या दोन तीन दिवसात ताई बराच त्रास झाला. अनेक सहकार्याचे अश्रू मी पाहिले उमेदवारी नकार दिल्यामुळं. अनेक सहकारी माझ्या गळ्याला पडून रडले, अनेक सहकारी रुसून गेले, अनेक सहकाऱ्यांनी रुसून जाऊन फॉर्म पण काढला नाही. पण हळूहळू हळूहळू त्यांनाही जाणीव व्हायला लागली की त्या दिवशी आपण रागा रागात फॉर्म भरला, रागा रागात विड्रॉल केला नाही, पण त्याचा राग आज या ठिकाणी.